मित्र हो, क्रिकेटमधला फुलटॉस हा चेंडू जितका सोपा आहे तितकाच तो कधीकधी कठीण ठरतो. फुलटॉसवर आपण अगदी हुकमी षटकार मारू शकतो आणि तोच फुलटॉस तुम्हाला सीमा रेषेवर कॅच आउट देखील करू शकतो. राजकारणात सुद्धा आपल्या प्रतिस्पर्ध्याने फुलटॉस टाकला की जोपर्यंत खात्री नसेल तोपर्यंत या फुलटॉसला काळजीपूर्वक खेळणं हे प्रत्येकाचंच काम असतं. कदाचित उद्धव ठाकरेंना ते कळलं नसावं आणि त्यामुळेच eknath shinde यांनी टाकलेल्या फुलटॉसवर आता uddhav thackeray आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या जाळ्यात सापडतात का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. उद्धव ठाकरेंच्या राजकीय अडचणी काही कमी होत नाहीयेत. ते स्वतः निरागसपणे आणि हताशपणे त्या अडचणींची कबुलीही देत आहेत आणि त्या इकडे तिकडे कुठे नाहीयेत, तर त्या विधान भवनातच त्यांनी कबुली दिलेली आहे की काल त्यांनी असं म्हटलं, तुम्ही माझा पक्ष खाली केला. पण एका बाजूला उद्धव ठाकरेंचा पक्ष खाली होत असताना ते चुकांमधून शिकत नाहीयेत, चुकांमधून धडा घेत नाहीयेत. ते आणि त्यांची shiv sena आणि त्यांच्या पक्षाचे इतर अनेक पदाधिकारी, सहकारी, पक्षाच्या अनेक शाखा एका पाठोपाठ एक चुका करतायत आणि त्यामुळे आता त्यांनी केलेली नवी चूक ही उद्धव ठाकरेंच्या अंगलट तर येणारच आहे, पण त्यांनी जो नवा कोरा सीए आपल्या संघटनेसाठी नियुक्त केलेला आहे बहुधा त्यांचा परवानाही रद्द होईल. हे सगळं प्रकरण काय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. आजच्या दिवशी म्हणजे आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. अधिवेशन तसं रटाळ आहे आणि या रटाळ अधिवेशनातून बातमी काढायची हा एक नवाच उपद्व्याप असतो आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला सवय लावलेली आहे थेट बातम्या, अचूक बातम्या आणि झणझणीत बातम्यांची. आजची जी बातमी आहे ती uddhav thackeray यांनी आपली नवी अडचण कशी ओढवून घेतली या संदर्भातली. आपल्याला आठवत असेल की गेल्या वर्षी uddhav thackeray यांनी त्यांच्याकडे असलेला जो पक्ष गेला, निशाणी गेली, त्यानंतर जो काही घोळ झाला त्यामध्ये या पक्षाकडे असलेला निधी हा देखील नियमाप्रमाणे eknath shinde यांचा होणार होता, कारण निवडणूक आयोगाने तसा निर्णय दिला होता, निशाणी दिली होती शिंदेंना, पक्ष दिला होता शिंदेकडे, त्यामुळे हा निधी सुद्धा शिंदेकडे वर्ग होणं अपेक्षित होतं आणि ते नियमानुसार होतं. आता इथे बघा, शिंदेंनी नियम तोडलेला आहे, तो काय तेही मी आपल्याला सांगतो. uddhav thackeray यांच्याकडून एक पत्र पाठवण्यात आलं eknath shinde यांना की जो निधी होता तो संयुक्त शिवसेनेचा होता. त्या निधीवर ठाकरेंचा किंवा उद्धव ठाकरेंचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा हक्क आहे. आता एकनाथ शिंदेंनी जो निधी दिला हा देखील नियमबाह्य आहे. तो निधी खरं तर 50 कोटी निधी त्यांना वर्ग करण्याची गरज नव्हती, कारण तो निधी ना एकनाथ शिंदेंचा होता ना उद्धव ठाकरेंचा होता. तो निधी होता शिवसेना या पक्षाचा, शिवसेना या संघटनेचा. पण त्या पैशांसाठी आपल्याला आपल्यावर कोणतं तरी शिंतोडा नको, आपल्यावर कोणता तरी डाग नको, म्हणून एकनाथ शिंदेंनी ते झटकून टाकलं आणि 50 कोटी रुपये हे uddhav thackeray यांच्याकडे वर्ग करण्याच्या सूचना दिल्या संबंधितांना. त्या झाल्या. आता ते झाल्यानंतर हा सगळा निधी जो आहे हा उद्धव ठाकरेंकडे गेल्यानंतर uddhav thackeray यांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने काय केलं, शिवसेनेचं अकाउंट कुठे असतं तर भवानी सहकारी बँकेत असतं. या भवानी सहकारी बँकेमध्ये eknath shinde यांच्याकडच्या गटाने म्हणा किंवा त्यांच्या शिवसेनेने म्हणा, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी म्हणा, या अकाउंटच्या संदर्भातली काही माहिती मागितली होती. पण ही माहिती देण्यासाठी भवानी सहकारी बँकेने नकार दिला आणि तो नकार दिल्यानंतर एक गोष्ट अशी लक्षात आली की या अकाउंटवरून किंवा या सगळ्या गोष्टींमधून TDS भरला जातोय. म्हणजे uddhav thackeray यांच्या गटाने काय केलं तर uddhav thackeray यांच्या गटाने नवं खातं तर उघडलंच, मग ते स्टेट बँकेमध्ये उघडलं, त्याचप्रमाणे ते दुसरं खातं भवानी सहकारी बँकेमध्ये उघडलं, आणखी काही खाती उघडली आहेत, त्याचेही डिटेल्स आपल्याकडे आहेत, पण आपण फार काही त्याच्यामध्ये जाऊया नको. आता आपला मुद्दा जो आहे तो उद्धव ठाकरेंची अडचण ही आर्थिक गुन्हे प्रकरणामध्ये कशी झाली आहे हे सांगण्याचा आहे. आता हे सगळं होत असताना या अकाउंटवरून म्हणजे ज्या जुन्या अकाउंटवरून TDS भरला गेलेला आहे. आता हा TDS भरण्यासाठी इन्कम टॅक्सचा लॉग इन पासवर्ड असतो. तो जो लॉग इन पासवर्ड आहे त्या लॉग इन पासवर्डवरून या अकाउंटमध्ये शिरकाव करण्यात आला, जे अत्यंत आर्थिक गुन्हेविषयी गुन्हे प्रकरणामध्ये मोडणारी ही घटना आहे किंवा ही कृती आहे. आणि मग या सगळ्या गोष्टी घडत असताना, कारण हे सगळं प्रकरण का झालं तर हे सगळं प्रकरण इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भामध्ये लक्षात आलं आणि त्यामुळे भारतीय स्टेट बँकेमध्ये खातं उघडणं अपेक्षित होतं eknath shinde यांना. मग त्यामुळे ज्या वेळेला ते तिकडे गेले खातं उघडण्यासाठी त्यावेळेला हा सगळा प्रकार समोर आला. आता या सगळ्या प्रकारामध्ये काय केलंय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने, तर eknath shinde यांची जी शिवसेना आहे त्यांच्या अकाउंटमध्ये लॉग इन पासवर्ड वापरून त्यांच्या अकाउंटमध्ये शिरकाव केलेला आहे. याचं कारण असं आहे की आता निवडणूक आयोगाने, सर्वोच्च न्यायालयाने आणि सगळ्याच व्यवस्थेने हा संपूर्ण पक्ष शिंदे यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. मग असं असताना जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आपली खाती वेगळी केली, आपलं पॅन कार्ड वेगळं केलं किंवा आपले इतर लॉग इन पासवर्ड वेगळे केले, मग असं असताना त्याच लॉग इन पासवर्डवर दुसऱ्यांच्या अकाउंटमध्ये शिरकाव करणं हे कुठल्या नीतिमत्तेमध्ये आणि कुठल्या तत्वामध्ये बसतं? आता हे सगळं होत असताना हे कोण करत असतं, तर हे करत असतो चार्टर्ड अकाउंटंट. तर ज्या चार्टर्ड अकाउंटंटने हे करण्यासाठी नकार दिला त्या बाळ आणि गद्रे या कंपनीला uddhav thackeray यांनी काढून टाकलं आणि दुसरा CA नेमला. म्हणजे बाळ आणि गद्रे हे जे दोन चार्टर्ड अकाउंटंट आहेत हे अगदी बाळासाहेब ठाकरे असल्यापासूनचे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, त्यांना काढून टाकलं कारण त्यांनी तसं करण्यासाठी नकार दिला होता. बऱ्याचदा मराठी माणूस हा नियम, अटी, कायदा, कानून पाळण्याचा जो काटेकोरपणे प्रयत्न करतो त्याच परंपरेचा वारसा सांगण्याचा प्रयत्न बाळ आणि गद्रे यांनी केला, पण तो त्यांच्या अंगलट आला कारण त्यांच्याकडून शिवसेनेचं अकाउंट गेलं. आता दुसरे चार्टर्ड अकाउंटंट घेतलेले आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टी करण्याची परवानगी दिली, तशी तयारी दर्शवली आणि त्यामुळे जुन्या पासवर्डवरून, जुन्या लॉग इन पासवर्डवरून तिसऱ्याच अकाउंटवर घुसखोरी करण्याचा प्रयत्न झाल्यानंतर eknath shinde यांचे जे सहकारी आहेत म्हणजे बालाजी किणीकर असतील जे स्वतः कोषाध्यक्ष आहेत, आशिष कुलकर्णी जे एकनाथ शिंदेचे चाणक्य म्हणून ओळखले जातात, त्याचप्रमाणे किरण पावसकर आहेत, संजय मोरे आहेत, ही सगळी मंडळी जाऊन mumbai चे पोलीस आयुक्त असलेल्या विवेक फणसळकर यांना भेटली आणि त्यांनी या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आयुक्तांच्या कानी घातल्या आणि त्यानंतर आयुक्तांनी जे संबंधित आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना बोलवून हे संपूर्ण प्रकरण त्यांच्या हाती सोपवलेलं आहे. आता हे सगळं होत असताना uddhav thackeray यांना राजकीय अडचणींचा सामना तर करावाच लागतोय, पण आधीच uddhav thackeray यांचे चिरंजीव असलेल्या aaditya thackeray यांचा PA आणि आदित्य ठाकरेंचा चाणक्य समजला जाणारा सूरज चव्हाण अजून तुरुंगात आहे, ईडीच्या तुरुंगात आहे. आणि आता हे नवं प्रकरण केलेलं आहे, त्यामुळे हे जे नवीन CA आलेले आहेत, uddhav thackeray स्वतः तर राजकीय अडचणीत आलेच आहेत, त्यांच्यावर या संदर्भातली तक्रार दाखल होईल किंवा त्यांनी जे कोणी संबंधित त्यांचे पदाधिकारी आहेत ते अडचणीत येतील, पण त्याचबरोबर नव्याने आलेल्या चार्टर्ड अकाउंटंटचं लायसन्स सुद्धा रद्द होऊ शकतं. इतका हा गंभीर गुन्हा आहे. त्यामुळे ज्या वेळेला तुमचे स्टार्स किंवा ज्या वेळेला तुमचे ग्रह नीट नसतात त्यावेळेला कमीत कमी चुका करायच्या असतात, हे कुणीतरी uddhav thackeray यांना सांगण्याची गरज आहे. चुका होत आहेत, चुका माणूस आहे, नेता आहे तर चुका होणारच, संघटना आहे, माणसांचा पक्ष आहे, चुका होणं स्वाभाविक आहे, पण त्या चुकांमधून shiv sena काहीच शिकायला तयार नाही. आणि आत्ता ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी घडतायत त्यावेळेला uddhav thackeray यांचे निष्ठावान असलेले एक एक सहकारी अक्षरशः आकाशातला तारा निखळून पडावा तसे पक्ष सोडून चाललेले. आणि अशा दिवसांमध्ये uddhav thackeray यांनी ही नवी आफत आपल्यावर ओढवून घेतलेली आहे.
गैरव्यवहार असो किंवा घोटाळा असो, अपहार असो, हा 1 रुपयाचा असो, 10,000चा असो, 1 कोटीचा किंवा 100 कोटींचा, तो अपहार आहे. आता आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाने या संदर्भातली तक्रार दाखल करून घेतली. या तक्रारीनंतर किती shiv sena नेत्यांच्या अडचणी वाढणार आहेत हे आपल्याला कळेलच, पण निवडणुकीच्या तोंडावर हा दुसऱ्यांच्या खात्यामध्ये तिसऱ्याच पासवर्ड आणि लॉग इन सहित केलेली घुसखोरी जी आहे ती शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पुरती अंगलट येणार आहे. आपल्याला काय वाटतंय, uddhav thackeray राजकीय पटलावर अडचणी देत आहेत, पण त्याचबरोबर या अशा छोट्या भविष्यात जाऊन मोठ्या होणाऱ्या अडचणी त्या स्वतःहून ओढवून घेत आहेत का? uddhav thackeray यांचं हे करण्यामागचा नेमका उद्देश काय असेल, आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि uddhav thackeray यांची राजकीय साडेसाती तर आपण समजू शकतो, पण त्याचबरोबर या वेगवेगळ्या स्वतःच्याच हाताने केलेल्या चुकांमुळे ते आणखी अडचणी येतील का? आपलं काय मत आहे? आपण आमच्या इनबॉक्समध्ये या संपूर्ण प्रकरणावर व्यक्त व्हा आणि असेच काही महत्त्वाचे ठोस, थेट आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.